नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त झक्कास अशी वांग्याची गावरान अशी रेसिपी. तर वांग्याच्या आपण वेगवेगळ्या भाज्या करून खातोच की नेहमी. डाळ वांग करतो, वांग्याचं भरीत करतो, मसाला वांग करतो, भरलेली वांगी करतो. तर वांग्याचा आणखी एक प्रकार आहे, तो तुम्हाला माहीत आहे का? ते तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तो म्हणजे खारं वांग. खारं वांग बघा मस्त असं झणझणीत असं हिरव्या मिरचीमध्ये केलेलं असतं. वेगवेगळे मसाले त्याच्यात वापरलेले असतात, म्हणजे घरातलेच असतात, वेगळं काही नसतं. पण एक करण्याची त्याची प्रोसेस वेगळी आणि खायला तर इतकं मस्त आणि झणझणीत असं लागतं ना की बोटं चाटत राहावं इतकं ते मस्त होतं. तर हेच खारं वांगं अगदी गावरान टाईप आपण आज बनवायचं आहे, त्याची ही रेसिपी तुम्हाला सांगते. आणि ह्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं हे आपण बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे वांगी. वांग्याची रेसिपी करतोय म्हटल्यावर लागणार आहेत वांगी. आणि शक्यतो अशी हिरवट वांगी घ्यायची आहेत आपल्याला. ही बघा हिरवी, आणि दुसरी म्हणजे हिरवी आणि जांभळी अशी वांगी असतात बघा, ती पण चालतात, ती पण छान लागतात बघा वांगी. तर ती मिळाली तर ती पण घ्या, आणि कुठलीच नाही मिळाली तर जी असतील ती वांगी घ्या. फक्त काटेरी आणि फ्रेश अशी वांगी घ्यायची आहेत, ताजी ताजी, बिया वगैरे जास्त असलेली वांगी घ्यायची नाही. तर ह्याच्यामध्ये आपल्याला मसाला कुठला घालायचा आहे ते बघूया आपण. तर हे बघा हा आहे मसाला. तर ह्या वांग्यामध्ये मिरची घालायची असते, तिखट घालायचं नसतं. तर बघा मिरची घालायची आपल्याला. आता तुम्हाला किती तिखट किंवा मिरची किती तिखट आहे याच्यावरती अवलंबून आहे. इथं मी 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत, तोडून घेतलेल्या आहेत बघा. इथं लसणाचा एक कांदा घेतलाय, आल्याचा एक तुकडा घेतलाय, कोथिंबीर घेतली फ्रेश, खोबऱ्याचा एक एवढासा छोटासा तुकडा घेतलाय, शेंगदाणे घेतले भाजून. तर हा मस्त असा मसाला खमंग ही आहे खारवांग्याची जान, म्हणजे ह्यानी येणार आहे त्याला टेस्ट. तर हा मसाला घ्यायचा आहे. याशिवाय थोडंसं आपण घालायचं आहे खडा मसाला. तर बघा 5-6 मिरे घेतलीत मी, 2-3 लवंगा घेतलेत, दालचिनीचा इथे एक तुकडा घेतलाय, जिरं घेतलंय मी एक चमचाभर, धने घेतलेत मी एक चमचाभर. हा एक मसाला आहे. तर तुम्ही म्हणाल खडा मसाला घालण्याऐवजी आमच्याकडे मसाला गरम मसाला आहे, ते पण चालतंय, गरम मसाला घातला तरी चालणार आहे. पण जरा फ्रेश मसाला असेल तर छान सुगंध येतो. तर तुमच्यावरती अवलंबून आहे की तुम्हाला जर गरम मसाला घालायचा असेल गरम मसाला घाला. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे वांगी कापायची आहेत आपल्याला. नेहमी आपण वांगी कापतो तशीच. आता हे वांगं तुम्हाला अर्ध अर्ध करायचंय, अख्खं वांगं करायचंय, हे पण तुमच्यावर अवलंबून आहे. मी अर्धे अर्धे वांगी करणार आहे. जर तुम्हाला अख्खं वांगं ठेवायचं असेल अख्खं वांगं भरून सुद्धा तुम्ही करू शकता. आणि हा मसाला करून घ्यायचा आहे आपल्याला. चला सगळ्यात पहिल्यांदा मी वांगी कापून पाण्यात टाकून ठेवते. तर बघा इथं ह्या भांड्यामध्ये पाणी घेतलंय मी आणि त्याच्यात मी टाकणार आहे मीठ. त्याच्यामध्ये मी ही वांगी कापून टाकणार आहे. तुम्हाला वांगी चाकूने कापता येत असेल तर चाकूने कापा, मी ह्या विळतीने कापणार आहे.
खूप काटे असतील तर काटे पण काढून घ्यायचे. आता तुम्हाला जर असं वांग करायचं असेल अख्खं तर इथं दोन चिरा द्यायच्यात अशा उभ्या आणि आडवी, आणि असं वांग करू शकता तुम्ही. चला तर मग आपण पण तसंच करूया. मी आता अर्धा अर्धा वांग करणार होते पण आता असं करूया. हे बघा, त्यात किडे वगैरे असतील तर बघायचे, आळी विळी असेल तर, आणि हे पाण्यात टाकून द्यायचे. वांगी तेवढी ताजी घ्यायची बरं का, शिळी वांगी घेऊ नका, नाहीतर टेस्ट सगळी बिघडते त्यामुळं. आणि शक्यतो खूप मोठी वांगी घ्यायची नाही, बारीक अशी, खूप बारीक पण नाही, बारीक वांगी पण कडू असतात आणि मोठ्या वांग्यांमध्ये बी जास्त असतं. तर बघा असं बघायचं आणि पाण्यात टाकायचं. चला मी वांगी कापून घेते. बघा हे मिठाच्या पाण्यात आपण वांगी टाकलेली आहे. आपण वांगी बाहेरून मंडईतून वगैरे आणतो ना, तर मग कुठेही अशी टाकलेली असतात वांगी ना, तर मग आपली स्वच्छ निर्जंतुक करून घेतलेली कधीही चांगली. काटेत बघा, त्यामुळे मिठाच्या पाण्यात घालायची. आता आपला मसाला वगैरे वाटेपर्यंत ठेवायचा असं मिठाच्या पाण्यामध्ये, किंवा कारण काय होतं नाहीतर ती काळी पडतात, त्यामुळे हे पाण्यामध्येच असंच ठेवायचं. आता हे आपण मसाला करून घेऊया, म्हणजे मग आपण वांगं करायला सुरुवात करूया. तर मसाला करताना काय करायचं आहे, आपल्याला जो कोरडा मसाला आहे तो पहिल्यांदा वाटून घ्यायचा. कोरडा मसाला म्हणजे कुठला, खोबरं, शेंगदाणे आणि हा खडा मसाला, धने वगैरे घेतले ना आपण ते. नाहीतर ओला मसाला जर आपण त्याच्यामध्ये घातला, ओला मसाला म्हणजे हा, हे जे तर त्याच्यामध्ये घातलं ना तर लवकर मसाला वाटला जात नाही, त्यामुळे हा मसाला पहिल्यांदा वाटून घ्यायचा. हा बारीक झाल्यानंतर ना मिरच्या, कोथिंबीर, लसूण वगैरे घालायचं आणि एकत्रच वाटून घ्यायचं. चला पहिल्यांदा मी हे वाटून घेते. तर बघा मसाला आपला वाटून झालेला आहे, छान अगदी बारीक वाटलेला आहे आपण मसाला. मस्त मसाल्याचाच इतका घमघमाट सुटलाय ना, शेंगदाण्याचा, खोबऱ्याचा वगैरे, मस्त अगदी. चला तर मसाला आपला वाटून तयार आहे, वांगी कापून झालेली आहे. आता इथं मी घेतला एक कांदा छोटासा कापून बारीक कापलेला आहे मी. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत बघा काही, आणि कोथिंबीर कापून घेतलेली बारीक. तर हे आता फोडणीचं साहित्य आहे आपलं, आणि मसाला पण छान असा बारीक वाटून झालेला आहे. तर या मसाल्यामध्ये आपण काय काय घालायचं बघूया. थोडीशी हळद घालायची आपल्याला. तर आणखी तुम्हाला जर धना पावडर घालायची असेल तर नक्कीच घाला. आपण धने वाटताना घातलेले आहेत, ह्याला काही वास नसतो जास्त. हा जो किचन किंग मसाला आहे तो मी घालणार आहे थोडासा. इथं थोडासा तुम्ही गरम मसाला कुठलाही असेल तो वापरा.
गरम मसाला वाटून घातलेला आहे आपण, आपला फक्त छान अगदी सुगंध यावा म्हणून हे मसाले. तर ह्याच्यामध्येच आणखी आपण थोडासा कच्चा ह्याच्यातला अर्धा जो कांदा आहे त्याच्यातला घालायचा आहे, अर्धा कांदा ह्याच्यामध्ये घालते आणि थोडासा आपण तळून घालणार आहे. कोथिंबीर, मीठ पण घालूया आपण. खारं वांग आहे, थोडंसं चढतं मीठ, थोडं हलकंसं चढतं मीठ घालायचं आपल्याला, खारट नाही करायचं, हलकंसं किंवा मापातच घाला. चला, हे आता आपला मसाला जो आहे तो तयार आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चला तर हा मसाला मीठ वगैरे घातले आपण, ते सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी. छान ते मुरलं जाईल, एकजीव होईल. म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपल्याला खारवांग बनवायचे ते मी गॅसवरती ठेवलेले आणि आता तेल घालूया आपण याच्यामध्ये. तेल थोडंसं जास्त घालायचं आता. मी 3 चमचे तेल घातले किटलीतलं, किटलीमध्ये असतात ना ते, थोडंसं जास्त तेल घालायचं. तुम्हाला जर नसेल आवडत जास्त तर कमी घातलं तरी चालेल. तेल आता गरम होऊ देऊया, तोपर्यंत वांगी आपण वांग्यामध्ये मसाला भरून घेऊया. चला, तेल आपलं गरम झालेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा मोहरी घालायची आपल्याला अर्धा चमचा. बारीक मोहरी वापरायची, जास्त मोठी नाही. बारीक मोहरी असेल तर मग ती दाताखाली कचकच येत नाही, मुलं पण असं मग नको म्हणतात खायला मोहरी असलेलं. चला तर आता कांदा घालूया आपण याच्यामध्ये. मोहरी तडतडली की कांदा घालायचा. कढीपत्ता पण घालूया आपण याच्यामध्ये. कढीपत्ता घातला की मागं सरकायचं, नाहीतर अंगावरती येईल.
कांदा बघा लालसर असा जरा तळला गेला, त्याच्यामध्ये घालायचं हिंग. हिंग पण मी घातलेलं आहे बघा. आता घालूयात आपण वांगी भरून ठेवलेली आपण मसाला. ही बघा, ही वांगी आपण छान परतून घेऊया आता. जो मसाला आपण केलेला याच्यामध्ये राहिलाय वांगी भरून, तोही घालायचा आपल्याला याच्यामध्ये. रेसिपी आवडती ना, रेसिपी जर आवडत असेल तर पटकन लाईक करून टाका बरं, लाईकचं बटन दाबा आणि सबस्क्रायबर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला आता हे परतून घेऊया छान. तर बघा वांग आपलं छान शिजतंय बघा कसं. पण याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण वांग शिजायचं आहे ना. वांग्याला एक वाफ घेतली म्हणजे वांग आपलं लगेच शिजेल. हे वांग तुम्ही कुकरमध्ये सुद्धा झटकीपट करू शकता बरं का. हे असं वांग फोडणीला द्यायचं कुकरमध्येच, थोडंसं एक कपभर पाणी घालायचं, अर्धा ग्लास, आणि शिट्टी काढून घ्यायची, लगेच होतं. ते छान झाले बघा मस्त अगदी. हे बघा आपल्याला एवढं ठेवायचं आहे ते, पण वांग शिजलं पाहिजे, त्यामुळे पाणी घालावं लागणार आहे. आणि पाणी मी गरम घालणार आहे, थंड पाणी नाही घालायचं, नाहीतर वांगी डांडरल्यासारखी होतात. डांडरल्यासारखी म्हणजे कठीण राहतात, तशीच शिजत नाहीत लवकर. मग थोडं पाणी गरम करून घ्यायचं. तर आमची आई तर मस्त करते बघा खारं वांग एकदम छान. आम्ही त्याच्याकडनं शिकलो. ती तर काय करते, आपण जसं मटण शिजवतो ना तसं शिजवून घेते. भांड्यावरतीच प्लेट ठेवून त्याच्यामध्ये पाणी गरम करते, थोडं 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 पाणी घालते त्याच्यामध्ये. पण आपण आता असं करूया, चला थोडंसं पाणी घालूया आपण याच्यामध्ये. वांग शिजण्यापुरतं आपल्याला पाणी घातलंच पाहिजे. हे बघ, मी एक अर्धा ग्लास पाणी घातलेलं याच्यामध्ये आणि वाफेवरती वांग थोडंसं आपलं शिजतं. वांग बघा आपण छान परतून घेतलेले मस्त अगदी लालसर असं होईपर्यंत. कसला सुगंध सुटलाय भारीत, मला काय सांगायचं. तर 5 मिनिटं झालेली आहेत आणि बघूया आपण वांग आपलं काय म्हणतंय ते. छान वाफ आलेली बघा, वाफ इकडून निघते आणि वांग आपलं शिजतंय छान. हे बघा, वाव, मस्त कसं शिजतंय ना छान अगदी, असा सुगंध सुटलाय घरभर मसाल्यांचा, वांग्याचा, खूप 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 मस्त अगदी. भूक लागेल तुम्हाला पट्ट दिशी ना तुम्ही जेवायला बसाल, इतकं सुंदर सुंदर असं सुगंध सुटलाय त्याचा. मस्त असा वांग शिजलं का ते बघूया आपण. आता हे खारं वांग जे आहे ते ग्रेव्ही टाईप असतं किंवा सुक्कं असतं, ते काही जास्त असं पातळसर असं करायचं नाही रस्सा वगैरे, थोडीशी ग्रेव्ही तुम्ही ठेवू शकता. चला तर आता वांग आपलं शिजलेलं असणार आहे, कारण झालेले 15 मिनटं. गॅस मी बंदच करते आता. मस्त बघा किती छान कलर आलेला, मस्त झालेलं आहे वांग आपलं. वाव बघा किती सुंदर झालेलं आहे, कलर तर किती छान आलेला आहे मस्त अगदी. हे बघा किती मस्त ना, अगदी हॉटेलमध्ये तर रेसिपी हे पदार्थ मिळेल का आपल्याला खायला? <laughs> नाही मिळणार आहे. हे आपण घरी आपल्या हाताने केलं तरच. हे बघा इतकं मस्त अगदी. हे बघा वांग पण शिजलेलं आहे, अगदी तुम्हाला वांग शिजले असं दाखवायची गरजच नाही. वांग बघा शिजलेलं आहे, मस्त असं झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं तेल जास्त जातं बरं का. आता तुम्हाला जर नाही आवडत जास्त तेलकट तर थोडंसं तेल तुम्ही कमी करू शकता. चला चला तर वांग आता हे थोडंसं थंड झालं आहे, आता मी प्लेटमध्ये काढून घेते. आता हे मस्त असं खरं वांग मस्त चवीचं अगदी सुंदर दिसतं बघा. तर बघा मस्त अगदी झणझणीत आणि अगदी गावरान पद्धतीने केलेला खारं वांग. तर बघा मस्त चवीचं झणझणीत असं चवदार असं खारं वांग तयार आहे. किती छान झाले बघा, मस्त अगदी सुंदर झालेले अगदी बघूनच अगदी खावंसं वाटणार असं खारं वांग. तर बोटं काही देठं सुद्धा चाटून खातील इतकं चाटून पुसून. तर हे मस्त चवीचं खारं वांग नक्की करून बघा आणि केल्यानंतर कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका बरं का. नवीन असेल आपल्या चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा.
आणि ही रेसिपी नक्की करून बघायची तुम्हाला वांग्याची. केल्यानंतर कमेंट करून सांगायचे तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते ते. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा. तर हे वांगं तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर एक नंबर लागतं, भाताबरोबर पण छान लागतं, मस्तच अगदी कशाबरोबर पण खा, मस्तच लागणार आहे असं खारं वांगं. नक्की ट्राय करा.